आपण पैसे स्वतःकडे आकर्षित करू शकतो का आणि कसे? मानवजातीच्या आयुष्यात पैसा हा फक्त व्यवहाराचं साधन नाही, तर जगण्यासाठी आवश्यक असलेलं एक महत्त्वाचं तत्व आहे. पैसा नसताना मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास, समाधान यावर परिणाम होतो आणि पैसा असताना अनेकदा आपल्याला स्वातंत्र्य, निवड करण्याची ताकद आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होते. परंतु प्रश्न असा निर्माण होतो की आपण खरंच पैसे स्वतःकडे आकर्षित करू शकतो का? जर हो, तर त्यामागे कोणते मानसशास्त्रीय नियम कार्यरत असतात? मानसशास्त्र, न्यूरोसायन्स आणि आधुनिक law of attraction यावर आधारित संशोधनातून हे समजतं की पैसा आकर्षित करणं म्हणजे फक्त नशीब किंवा चमत्कार नसतो. ही एक मानसिक आणि भावनिक प्रोसेस आहे, जिथे आपले विचार, विश्वास, भावना आणि कृती एकत्र येऊन पैसा आणि संधी निर्माण करतात. पैसा आणि मानसिकता यांचा संबंध. पैशाविषयी प्रत्येक व्यक्तीची मानसिकता वेगळी असते. काही लोक पैसा म्हणजे केवळ मेहनतीनं मिळणारी वस्तू मानतात, काहींना तो वाईट गोष्टींचं मूळ वाटतो, तर काहींना पैसा म्हणजे आनंद आणि सुरक्षितता. नंबर 1, अभाव मानसिकता, स्कॅरसिटी माइंडसेट. पैसा मिळणं खूप अवघड आहे, मी कितीही कमावलं तरी पुरेसं नाही, इतर लोक श्रीमंत झाले तर आपल्याकडे काहीच उरणार नाही. अशा विचारांनी मेंदूमध्ये भीती, असुरक्षितता आणि तणाव निर्माण होतो. परिणामी आपली निर्णय क्षमता आणि प्रयत्न मर्यादित होतात. नंबर 2, समृद्धी मानसिकता, abundance mindset. पैसा सहजपणे मिळू शकतो, जगात पैशाची कमतरता नाही, मी माझ्या क्षमतांमुळे पैसा निर्माण करू शकतो. अशा मानसिकतेतून आत्मविश्वास, उत्साह आणि संधींना पकडण्याची तयारी तयार होते. संशोधनात आढळलंय की समृद्धी मानसिकता असलेले लोक जोखमी घेण्यास तयार असतात, नेटवर्किंग करतात आणि पैसे निर्माण करणाऱ्या संधींचा फायदा घेतात. मेंदू आणि पैशाविषयी विश्वास. मानसशास्त्रज्ञांच्या मते आपल्या पैशाविषयीच्या सवयी व विचार लहानपणी तयार होतात. पालक, समाज आणि वातावरण यातून आपण पैसा मिळवणं अवघड आहे किंवा पैसा वाईट आहे असे संदेश घेतो. न्यूरोसायन्स सांगते की मेंदूतील रिवॉर्ड सिस्टीम डोपामिनसारख्या केमिकल्सच्या स्रावाशी जोडलेली असते. जेव्हा आपण पैशाची संधी पाहतो किंवा मिळवतो तेव्हा आनंद निर्माण होतो. पण जर आपण पैशाबाबत भीती, अपराधीपणा किंवा असुरक्षितता बाळगली तर ही रिवॉर्ड सिस्टीम अडथळा निर्माण करते. आकर्षणाचा नियम, law of attraction आणि पैसा. लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार आपण जे विचार सतत करतो, ज्या भावना ठेवतो आणि ज्या प्रतिमा मनात रंगवतो त्या गोष्टी आपल्या आयुष्यात प्रकट होतात. आपण सतत माझ्याकडे पैसा नाही असं विचारलं तर मेंदू आणि अवचेतन मन आपल्याला अभाव निर्माण करणाऱ्या परिस्थितींकडे ढकलतात. जर आपण माझ्याकडे भरपूर पैसा येत आहे अशी खात्रीपूर्वक कल्पना केली, त्याबरोबर कृती केली तर हळूहळू त्या दिशेने वास्तव बदलू लागतं. संशोधनातून दिसून आलंय की व्हिज्युअलायझेशन आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन या तंत्रांचा वापर करणारे लोक अधिक धाडसाने निर्णय घेतात, संधींचा फायदा घेतात आणि शेवटी आर्थिकदृष्ट्या प्रगती करतात.
पैसे आकर्षित करण्यामागील मानसशास्त्रीय तत्व. नंबर 1, स्पष्ट हेतू, क्लॅरिटी ऑफ इंटेन्शन. पैसा आकर्षित करण्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे स्पष्टता. मला जास्त पैसा हवा आहे असं अस्पष्ट ध्येय न ठेवता मला दर महिन्याला 1 लाख रुपये कमवायचे आहेत असं ठोस ध्येय असणं आवश्यक. संशोधन सांगतं की ठोस ध्येय असलेल्या लोकांच्या यशस्वी होण्याची शक्यता 42% अधिक असते. नंबर 2, आत्मविश्वास आणि स्वप्रतिमा, सेल्फ बिलीफ आणि सेल्फ इमेज. पैसा नेहमी त्या व्यक्तीकडे आकर्षित होतो जी स्वतःला पैशासाठी पात्र मानते. जर आपल्याला सतत वाटत असेल मी कधीच श्रीमंत होऊ शकत नाही, तर अवचेतन मन आपल्याला अडथळे निर्माण करून दाखवतं. परंतु मी पैशासाठी पात्र आहे, मी योग्य किमतीचं काम करतो असा विश्वास असणं पैसा आकर्षित करतो. नंबर 3, सकारात्मक भावना, पॉझिटिव्ह इमोशन्स. भावनांचा पैशाशी थेट संबंध आहे. आनंदी, कृतज्ञ, उत्साही व्यक्ती पैशाला आकर्षित करते. याउलट भीती, तणाव, अपराधीपणा या भावना पैशाला दूर लोटतात. हार्वर्ड विद्यापीठाच्या अभ्यासानुसार कृतज्ञता व्यक्त करणारे लोक आर्थिकदृष्ट्या जास्त प्रगती करतात. नंबर 4, सवयी आणि कृती, हॅबिट्स अँड ॲक्शन्स. मानसिकता महत्त्वाची असली तरी कृती अधिक महत्त्वाची आहे. पैसे आकर्षित करायचे असतील तर बचत, गुंतवणूक, नेटवर्किंग, नवीन कौशल्य शिकणं, जोखीम घेणं या कृती आवश्यक आहेत. केवळ विचार करून पैसा मिळत नाही, तर विचार अधिक कृती यातूनच तो प्रकट होतो. पैसे आकर्षित करण्याचे मानसशास्त्रीय उपाय. नंबर 1, व्हिज्युअलायझेशन. दररोज डोळे मिटून स्वतःला पैशाने संपन्न व्यक्ती म्हणून पाहणं. जसं की बँक खात्यात रक्कम वाढते आहे, तुम्ही हव्या त्या गोष्टी विकत घेत आहात. या मानसिक प्रतिमा अवचेतन मनावर प्रभाव टाकतात. नंबर 2, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. पैसा सहजपणे माझ्याकडे येतो. मी समृद्ध जीवनासाठी पात्र आहे. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. अशा वाक्यांचा दररोज उच्चार केल्याने पैशाबद्दल सकारात्मक ऊर्जा तयार होते. नंबर 3, कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. जे आहे त्याबद्दल आभार मानणं. उदाहरणार्थ, माझ्याकडे घर आहे, नोकरी आहे, थोडे पैसे आहेत. या कृतज्ञतेमुळे अभाव भावनेऐवजी समाधान आणि समृद्धी मानसिकता वाढते. नंबर 4, आर्थिक शिक्षण, फायनान्शियल लिटरसी. मानसशास्त्र सांगतं की भीती अनेकदा अज्ञानातून निर्माण होते. पैशाचं आकर्षण वाढवायचं असेल तर गुंतवणूक, बजेटिंग, व्यवसाय, संपत्ती निर्माण याबद्दल शिक्षण घेणं गरजेचं आहे. नंबर 5, सकारात्मक वातावरण, पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट. आपल्या आसपास असलेल्या लोकांचा आपल्या मानसिकतेवर मोठा परिणाम होतो. जे लोक पैशाला दोष देतात, अभावाबद्दल बोलतात, त्यांच्यासोबत राहिल्यास आपली मानसिकता नकारात्मक होते. उलट समृद्ध विचार करणाऱ्या लोकांसोबत राहिल्यास आपल्या विचारातही समृद्धी येते.
पैशाला आकर्षित करण्यात येणाऱ्या अडचणी. नंबर 1, अपराधीपणा, गिल्ट. काही लोकांना वाटतं की जास्त पैसा मिळणं म्हणजे इतरांचं शोषण करणं. हा अपराधीपणा त्यांना यशस्वी होऊ देत नाही. नंबर 2, भीती, फिअर ऑफ फेल्युअर. पैसा मिळवण्यासाठी जोखीम घ्यावी लागते, पण भीतीमुळे अनेक लोक संधी गमावतात. नंबर 3, नकारात्मक विश्वास, निगेटिव्ह बिलीफ्स. पैसा वाईट आहे, श्रीमंत लोक लोभी असतात, असे विश्वास मेंदूत खोलवर बसलेले असतात आणि ते पैसा आकर्षित होऊ देत नाहीत. संशोधनातून मिळालेले निष्कर्ष. नंबर 1, स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीचा अभ्यास. ज्यांची मानसिकता समृद्धीवर आधारित आहे ते लोक करिअरमध्ये वेगाने प्रगती करतात. नंबर 2, हार्वर्ड बिझनेस स्कूल संशोधन. ज्या लोकांनी कृतज्ञता आणि व्हिज्युअलायझेशन तंत्र वापरलं त्यांचे निर्णय अधिक स्मार्ट आणि परिणामकारक ठरले. नंबर 3, सायकोलॉजिकल रिव्ह्यू जर्नल 2017. पैशाविषयी सकारात्मक विश्वास असणारे लोक आर्थिक अडचणींवर अधिक लवकर मात करतात. प्रॅक्टिकली वापरता येणारे टप्पे. नंबर 1, दररोज 30 मिनिटे मी समृद्ध आहे अशी कल्पना करा. नंबर 2, दिवसातून 3 गोष्टींसाठी कृतज्ञता लिहा. नंबर 3, महिन्याला छोटासा गुंतवणुकीचा प्लॅन तयार करा. नंबर 4, पैशाविषयी चांगली पुस्तके वाचा, पॉडकास्ट ऐका. नंबर 5, समृद्धीची भाषा वापरा. मी परवडू शकत नाही ऐवजी मी हे कसं परवडू शकेन असे म्हणा. आपण पैसे स्वतःकडे आकर्षित करू शकतो का? होय, नक्कीच. पण त्यासाठी मानसिकता, भावना आणि कृती यांचा संगम आवश्यक आहे. पैशाबद्दल सकारात्मक विचार, कृतज्ञता, व्हिज्युअलायझेशन, आत्मविश्वास आणि आर्थिक शिस्त या गोष्टी अवलंबल्यास पैसा आणि संधी दोन्ही आपल्याकडे खेचल्या जातात. पैसा आकर्षित करणं म्हणजे जादू नाही, तर मानसशास्त्र आणि शिस्तबद्ध कृतींचा परिणाम आहे. मी अभावात आहे या विचाराऐवजी मी समृद्धीसाठी पात्र आहे हा विचार मनात आणला आणि त्यानुसार कृती केली तर पैशाचं गणित आपल्यासाठी अनुकूल होऊ लागतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.